नमस्कार, मी सतीश देशमुख. आपण आलेलो अतिरिक्त आयुक्त श्री अलोणे साहेबकडे. अलोणे साहेब, मला सांगा की अकोला महानगरपालिकेच्या त्या निवडणुका होत आहेत पंधरा तारखेला, तर याबाबत आपण काही नागरिकांना काही सूचना देणार आहात का?
हो. या निवडणुकीच्या संदर्भात सर्व नागरिकांना ही सूचना आहे की सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावे आणि मतदान मत मतदानाची ही जी लोकशाही प्रक्रिया आहे याच्यामध्ये सहभाग घ्यावा.
सर, आता मतदान केंद्र किती राहतील आणि मतमोजणी कुठे होणार आहे?
एकूण मतदान केंद्र आहे सहाशे तीस आणि मतमोजणी केंद्र जे ठिकाण जे आहे हे सहा ठिकाणी निश्चित केलेले आहे. तर त्यामध्ये झोन क्रमांक एक जे आहे सिद्धार्थ हॉल, राजकमल चौक आणि अकोला, त्यांना अकोला जिल्हा मराठा मंडळ रामदास पेठ अकोला इथे आहे. त्याच्यानंतर झोन क्रमांक दोन साठी शासकीय धान्य गोदाम कार्यालय अकोला इथे आहे. झोन क्रमांक तीन साठी निमवाडी पोलीस वसाहत मल्टीपर्पज हॉल अकोला इथे आहे. आणि झोन क्रमांक चार साठी राजमाता जिजाऊ अभियंता प्रशिक्षण केंद्र रेल्वे स्टेशन जवळ अकोला इथे आहे. आणि झोन क्रमांक पाच जे आहे त्यासाठी जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण भवन सिव्हिल लाईन जवळ अकोला इथे आहे. आणि झोन क्रमांक सहा साठी शासकीय धान्य गोदाम खदान मंगरुळपीर रोड अकोला हे सहा ठिकाणी मत मोजणीसाठी निश्चित केलेलं आहे.
सर, आता या ईव्हीएम मशीन वगैरे आपण कुठे ठेवणार आहात आणि काय, कारण सहा ठिकाणी आपण मतमोजणी करणार आहात, तर त्या सहा ठिकाणी म्हणजे डिवाइड झालेलं आहे, तर हे आता मतपेट्या ह्या त्याच ठिकाणी ठेवणार आहात की काय?
प्रत्येक झोनच्या ज्या मशीन्स आहेत त्या त्या झोनमध्ये आम्ही स्ट्रॉंग रूम तयार केलेले आहे, त्या ठिकाणी आम्ही ठेवू. ज्या आयोगाने निश्चित केलेला क्रायटेरिया आहे त्यानुसार आम्ही स्ट्रॉंग रूम तयार करून ठेवू.
सर, आता नुकतंच लोकसभेमध्ये पंच्याऐंशी वर्षावरील मतदारांना घरी बसून मतदान करण्याची सुविधा दिली होती, तर आपण या महानगरपालिकेत काही सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत का? तसेच अपंगासाठी जे चाळीस टक्क्याच्या वर आहेत अपंग, त्यांना घरी बसून मतदान करण्याची व्यवस्था ही लोकसभेत करण्यात आली होती, तर महानगरपालिकेने अशी काही व्यवस्था केलेली आहे का?
राज्य निवडणूक आयोगाने या संबंधात असे काही गाईडलाईन्स काढलेले नाही आणि तितक्या त्या प्रमाणात जे आहे मनुष्यबळ वगैरे उपलब्ध नसल्यामुळे तर जे मतदार आहे त्यांनी मतदान केंद्रावर येऊनच मतदान करायचे.
सर, आतापर्यंत किती उमेदवारांनी उमेदवारी भरलेली म्हणजे फॉर्म भरलेले आहेत ते हे माहिती नाही. ठीक आहे. सर, आणखी एक विषय होता की जसं आता जे उमेदवार फॉर्म भरत आहेत, आपण सहा झोन मध्ये आपण त्यांची व्यवस्था केलेली आहे, पण त्यांना कुठे ते कागद कागदांसाठी जुळवाजुळव करण्यासाठी पुन्हा महानगरपालिकेत यावं लागते, यासाठी काय म्हणणार?
आता ते जे आवश्यक जे कागदपत्र आहेत तर त्या संबंधी आपण एक खिडकी सुरू केली आहे. महानगरपालिकेत संबंधित सर्वांना आदेश दिलेले आहेत त्या त्या विभागाला, त्याच्यामुळे जे आवश्यक डॉक्युमेंट आहे त्यांनी महानगरपालिकेत उपलब्ध होईल त्यांना.
हे होते अ, अतिरिक्त आयुक्त अलोने साहेब. धन्यवाद अलोने सर, आपण आपला अमूल्य वेळ दिला. त्यासोबत अ, उपायुक्त विजय पारतवार अ, आले आहेत. विजय भाऊ, आपण अ, मतदारांना काय आवाहन करणार?
मी अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये सर्व नागरिकांना आवाहन करतो की लोकशाही बळकट करण्यासाठी आपल्या प्रत्येक नागरिकांनी मतदान करणे अत्यंत आवश्यक आहे. मतदान हा आपला मूलभूत हक्क आहे, तो एक जबाबदारी पण आहे. मतदान न केल्यास आपला आवाज प्रशासनापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे सर्व नागरिकांनी मतदान करावे असं मी सर्वांना आवाहन करतो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.